नमस्कार काव्यरसिक हो, आज मी आपल्यासाठी कविता सादर करत आहे. कवितेचे नाव आहे कसला बदल. कंप्युटरच्या या युगात जग दुनिया सारी दिसली, चार भिंतीमधली आपुलकी आज आहे रुसली. कंप्युटरच्या या युगात जग दुनिया सारी दिसली, चार भिंतीमधली आपुलकी आज आहे रुसली. मोबाईलच्या वेडाने नाती दुरावत गेली, सेल्फीच्या नादात जीवाची बाजी लागली. मोबाईलच्या वेडाने नाती दुरावत गेली, सेल्फीच्या नादात जीवाची बाजी लागली. आईची अंगाई अबोल झाली, डीजेच्या तालावर बाळाची बोली बोलू लागली. आईची अंगाई अबोल झाली, डीजेच्या तालावर बाळाची बोली बोलू लागली. आजीच्या कहाणीची जागा टी व्हीमधल्या कार्टूननं घेतली, गृहिणींच्या विचारात रंगीली मालिका घुसली. आजीच्या कहाणीची जागा टी व्हीमधल्या कार्टूननं घेतली, गृहिणींच्या विचारात रंगीली मालिका घुसली. बिअरचा गुटखा, विडीचा झुरका, नोकरीच्या शोधात शेती गहाण पडली. बिअरचा गुटखा, विडीचा झुरका, नोकरीच्या शोधात शेती गहाण पडली. तुटपुंज्या कपड्यात स्त्रीने लाज सोडली, संस्कृतीची अब्रू वेशीवर टांगली. तुटपुंज्या कपड्यात स्त्रीने लाज सोडली, संस्कृतीची अब्रू वेशीवर टांगली. नोकरीसाठी आई घराबाहेर पडली, आईच्या दुधाची तहान बाटलीवर भागली. नोकरीसाठी आई घराबाहेर पडली, आईच्या दुधाची तहान बाटलीवर भागली. आजी आजोबांची रवानगी वृद्धाश्रमात झाली, बाळाच्या प्रेमाची भूक पाळणाघरात शमली. आजी आजोबांची रवानगी वृद्धाश्रमात झाली, बाळाच्या प्रेमाची भूक पाळणाघरात शमली. नाती फक्त नावालाच उरली, मीपणाच्या अहंकारात सारीच बुडली. नाती फक्त नावालाच उरली, मीपणाच्या अहंकारात सारीच बुडली. प्रगतीसाठी निर्मिती झाली, तिची आम्ही अधोगती केली. कसला बदल म्हणावा हा, जिथे माणुसकीच संपली. प्रगतीसाठी निर्मिती झाली, तिची आम्ही अधोगती केली. कसला बदल म्हणावा हा, जिथे माणुसकीच संपली, जिथे माणुसकीच संपली.